सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, मी माझ्या आजच्या भाषणाची सुरुवात एका सुखवास्तू घरातील प्रसंगाने करते. मुलगा दहावीत आणि मुलगी बारावीत शिकत असते. मुलगा दहावीत आणि मुलगी बारावीत शिकत असते. घरातील सर्वजण मोबाईलच्या आहारी गेलेले. सायंकाळची वेळ असते. आई आपल्या मुलांना जेवायला बोलवते, पण मुलांची डोकीही जेव्हा मोबाईल मधून बाहेर येतील तेव्हा ना आई हाका मारून मारून वैतागते, पण शेवटी तीही आपला मोबाईल हातात पण शेवटी तीही आपला मोबाईल हातात घेते आणि जेवणाच्या ताटाचा इमेज त्या दोन्ही मुलांना सेंड करते. तशी ती दोन्ही मुले किचन धावत धावत किचनकडे येतात. आईने मारलेल्या हाका त्यांना ऐकू येत नाहीत, पण त्याच आईने सेंड केलेला मेसेज त्यांना एका क्षणात कळतो. तेव्हा ती ऑनलाईन असतात. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देव देशान धर्मापायी प्राण घेतले हाती, देव देशान धर्मापायी प्राण घेतले हाती. असं कधी काही म्हणणारी या देशाची युवा पिढी मैदानातील खेळांपेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकां ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा, कुटुंबातील संस्कारांपेक्षा आणि व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीपेक्षा सकाळी उठल्यापासून chatting, message sending, video calling, photo catching अशा मोबाईल आणि सोशल मीडियाच्या आजच्या युवा पिढीचा वेळ संपून जातो. शिवाजी, संभाजी, तानाजी, नेताजी यासारख्या शूर आणि वीरांनी आपल्या देशासाठी जीव गमावले आणि येथे आमचे युवक blue whale, PUBG, Free Fire यासारख्या गेममुळे स्वतःचा जीव गमावून बसतात. डोळे असून अंधासारखं जगणाऱ्या डोळे असून अंधासारखं जगणाऱ्या आणि तोंड असून मुक्यासारखं वागणाऱ्या तोंड असून मुक्यासारखं वागणाऱ्या या आजच्या युवा पिढीला मोबाईलच्या अतिवापरामुळे आपल्या घराचं कधी थिएटर झालं आपल्या घराचं कधी थिएटर झालं आणि आयुष्याचा कधी सिनेमा झाला याचं काही भानच राहिलं नाही. अतिउत्साहात डोंगराच्या माथ्यावर, दरीखोऱ्याच्या टोकाला आणि धबधब्याच्या तोंडाला सेल्फी फोटो काढायला जाऊन स्वतःचा जीव गमावून बसतात. तर मानवाकडी तर मानवाकडी करून मोबाईलवर बोलत बोलत गाडी चालवताना अपघाताला अपघाताला बळी पडतात. पण जसे नाण्याला दोन बाजू असतात पण जसे नाण्याला दोन बाजू असतात तसे मोबाईललाही आहे. मोबाईलच्या शोधामुळे दळणवळण क्षेत्राला नवी दिशा मिळाली मिळाली. तसेच आजच्या युवा पिढीला तसेच आजच्या युवा पिढीला स्पर्धा परीक्षांची तयारी घर बसल्या करता येते, ज्यामुळे त्यांचा आर्थिक खर्च कमी होण्यास मदत होते. साता समुद्र पार गेलेल्या नात्याची गळाभेट घेणं साता समुद्र पार गेलेल्या नात्याची गळाभेट घेणं जेव्हा अशक्य असतं तेव्हा त्या नात्याची डोळाभेट घडवून आणणारा मोबाईल शाप तरी कसा असेल. मनाला कल्पनेचे पंख, हृदयाला सूर्याचे डोळे, मनाला कल्पनेचे पंख, हृदयाला सूर्याचे डोळे आणि कलेचा कॅनव्हास म्हणून मोबाईल शाप तरी कसा असेल. युवकांसाठी मुख्य व्यासपीठ, आईबाबांसाठी हक्काचा कट्टा, आजी आजोबांसाठी फुलबाग आहे. शेवटी मोबाईल एक साधन आहे. मोबाईल साधन किंवा शाप नसतात, त्याला वापरणारी माणसं शापाला किंवा वरदानाला जन्म देतात. तुकोबांची एक ओळ मला फार आवडते. तुकोबा म्हणतात, तुका म्हणे दर्पणाचे अंग, ज्याचा त्याचा ज्याचा त्याचा डावी रंग. खरं तर सोशल मीडिया कल्पनांचे अंग घेऊन आपल्यासमोर उभा आहे. आपण कोणते प्रतिबिंब घेऊन त्याच्यासमोर जाऊ यावरती आपले प्रतिबिंब अवलंबून अवलंबून असते. आपण असे वागलो तर मोबाईल नक्कीच शाप नाही तर वरदान ठरेल. धन्यवाद. मी प्रज्ञा देसाई जाता जाता व्यासपीठाची रजा घेते आणि एवढेच म्हणू इच्छिते की प्रिय मोबाईल तू असा कसा रे, प्रिय मोबाईल तू असा कसा रे, म्हणतोस तासाने तास घेऊन बसा रे. तू जेवढा चांगला तेवढाच तू वाईट, तू जेवढा चांगला तेवढाच तू वाईट, कोणाकडे ब्लॅक तर कोणाकडे व्हाईट. उपयोग झाला नीट तर तू इन्फॉर्मेशन, उपयोग झाला नीट तर तू इन्फॉर्मेशन, टाइमपास केला तर तू खूप मोठं कन्फ्युजन. तुझ्यामुळे चाललाय सोशल मीडियावर कहर, तुझ्यामुळे चाललाय सोशल मीडियावर कहर, नवनवीन ब्रँडला आलाय कसा बहर. फेसबुक इन्स्टा सगळ्यांनाच याची भुरळ, फेसबुक इन्स्टा सगळ्यांनाच याची भुरळ, तुझ्यामुळे माणूस चालेना सरळ. जग जवळ आले पण पडले ना त्यात अंतर, जग जवळ आले पण पडले ना त्यात अंतर, निरोप लवकर मिळू लागले पण दूर गेले मैतर, निरोप लवकर मिळू लागले पण दूर गेले मैतर. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
स्वराज्याचे पहिले छत्रपती संभाजीराजे, राजमाता जिजाऊ, भारताचे भारतरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, ज्योतिराव फुले यांना यांना पहिल्यांदा त्रिवार वंदन करून माझ्या भाषणाकडे वळते. गेली समय कुठेतरी हरवून ती मैदानी, गेली समय कुठेतरी हरवून ती मैदानी, खेळ खेळण्याची मजा आता फक्त मला व्यसनाची, खेळ खेळण्याची मजा आता फक्त मला व्यसनाची, अशी तऱ्हा या तरुणांची झाली. नमस्कार, माझे नाव सोनाली बळवंत कांबळे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव महात्मा फुले हायस्कूल कोळवण. गिरगाव या गावाची विचाराने प्रेरित झालेल्या मंचावर विषय म्हणते, व्यसनात बुडालेली आजची तरुणाई. व्यसन कसं लागतं कळून येत नाही. दारूचे व्यसन लागलं सहज लागलं, सहज सुटणार नाही. तंबाखूचे व्यसन लागलं सहज लागलं, सहज सुटणार नाही. आणि ते सुटतं का हो? तंबाखू बंद केला, दारू बंद केली की पोटच फुगतो, हो ना? अशी अवस्था या तरुणांची झाली. या तरुणांनी निर्लज्जपणाचा सीमा धरलाय. आता तर म्हणायला लागलाय बियरमुळे सर्दी खोकला जातो म्हणे, तर दुसरीकडे म्हणतो बियरमुळे तब्येत देखील सुधारते. अरे काय बाबा तुझा फालतूकपणा. जर खरंच बियरमुळे सर्दी खोकला गेला असता तर सरकारने सरकारी दवाखान्यात दारूच्या बाटल्या फुकट वाटल्या नसत्या का? आणि जर सर्दी खोकला आणि जर बियरमुळे तब्येत सुधारते असे म्हणतात तर दारू पिल्याने त्याच्या आईला, बाबांना, बाळांना, पोरांना दारूच नसते का पाजली? स्टँडर्ड म्हणतात सचिन तेंडुलकर पाच कोटी काय अगदी शंभर कोटी देऊन सुद्धा दारूची जाहिरात करण्यास नकार का देतो? या सगळ्या गोष्टींना कुठेतरी समजून घेण्याची गरज आहे. आमच्या गावात मातीकाम करणारे काका राहतात. ते सतत आतमध्ये टाकत असतात. मी त्यांना विचारले, का काका का घेतात? ते मला उत्तर देत झाले आणि म्हणाले, जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत कामच होत नाही म्हणे. आणि रात्री झोप लागावी म्हणून म्हणूनही घोट घ्यावा लागतो का? त्यांच्या बायका त्यांच्यासोबत काम करते, त्या घोट घेत नाहीत, मग त्या पण रात्री झोपतच नाही का? अरे आम्ही अपेक्षा करतो आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची. कुठे शिवराय आणि कुठे शिवरायांचे मर्द मावळे. शिवरायांचे मर्द मावळे सकाळी उठे, धावत सुटे, प्राण पडे पण पीछे नाही हटे. आणि आमचे आणि आमचे मावळे उशिरा उठे, अद्यावर फुटे, बाटली फुटे पण पीछे नाही हटे.
व्यसन कसलं लागावं? व्यसन कलेक्टर बनायचं लागावं, व्यसन पोलीस बनायचं लागावं, व्यसन डॉक्टर बनायचं लागावं, व्यसन धावण्याचं लागावं. आणि बरं का मित्रांनो, व्यसन आई बाबांना सांभाळायचं लागावं. व्यसन दारू पिण्याचे, तंबाखू खाण्याचे, गुटखा खाण्याचे ह्याचे नाही हो, व्यसन स्वप्न पूर्ण करण्याचे लागावे. मग जाता जाता व्यासपीठाची रजा घेऊन एक गाणं म्हणू इच्छिते. याड लागलं रे, याड लागलं र, व्यसनाचं याड यांना लागलं र, तंबाखूचं दारूचं याड लागलं र, याड लागलं रे, याड लागलं र, व्यसनाचं याड यांना लागलं र. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रेया सागर गुरव. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी.
ए प्रथमेश गुरव.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठासमोर जमलेले माझे गुरुजन वर्ग आणि गुरुजन वर्ग, पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या भाषणाचा विषय आहे सुंदर माझी शाळा. सुंदर माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा, ज्ञानाचा पावसाळा ग, सुंदर माझी शाळा. पाऊस पडतो ज्ञानाचा, घडतो गोळा मातीचा. पाऊस पडतो ज्ञानाचा, घडतो गोळा मातीचा, विद्येचा फुलतो मळा ग, सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा. गुरु आमच्या विद्येची दारे, वर्गात वाहती ज्ञानाचे वारे. गुरु आमच्या विद्येची दारे, वर्गात वाहती ज्ञानाचे वारे. उजेडाचा काळा फळा ग, सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा. काय मित्रांनो, तुम्ही मंत्रमुग्ध झालात नाही गाणे ऐकून? अहो, पण अशी सुंदर आहे आमची शाळा. माझ्या शाळेचे नाव महात्मा फुले हायस्कूल कोळवण आहे. वसलेलं टुमदार कोळवण आणि त्या गावची आणबान शान म्हणजे माझी शाळा. बोट पकडून आईचे आम्ही ठेवला येथे पाय, बोट पकडून आईचे आम्ही ठेवला येथे पाय. ज्ञानगंगाई संस्कारांची उपमा देऊ काय, ज्ञानगंगाई संस्कारांची उपमा देऊ काय. ज्ञान मंदिर हे आमचे येथे बदलतो जीवन फळा, ज्ञान मंदिर हे आमचे येथे बदलतो जीवन फळा. नको नको वाटणाऱ्या अभ्यासाचा हिनेच लावलाय लळा, नको नको वाटणाऱ्या अभ्यासाचा हिनेच लावलाय लळा. भावगंध हे मनातले दरवळती वेळोवेळा, भावगंध हे मनातले दरवळती वेळोवेळा. सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा. माझ्या शाळेची सुंदरता त्याच्या प्रवेश त्याच्या भव्य प्रवेशद्वारापासूनच दिसून येते. माझ्या शाळेत मनाला मोहून टाकणारी अशी सुंदर फुलझाडे आहेत. मधल्या सुट्टीत तर मुलांची चंगळच असते. आमच्या शाळेतील शौचालयही अगदी स्वच्छ आहेत आणि पिण्याच्या पाण्याची अगदी छान व्यवस्था केली आहे. मध्यान्ही भोजन तर चविष्ट असते, त्यासोबतच आम्हाला पूरक आहारही दिला जातो. आमच्या कुंभार मॅडम व पाटील मॅडम यांनी आमच्यावर आईसारखा जीव लावला आणि त्यांची शिकवण्याची पद्धत तर आम्हाला खूप आवडते. ज्ञानाचा सागर म्हणजे शाळा, ज्ञानाचा सागर म्हणजे शाळा, संस्कारांचा गोड झरा म्हणजे शाळा, व्यक्तिमत्व विकासाचे वेगळे वळण म्हणजे शाळा, मौज मस्तीचा वेगळाच थाट म्हणजे शाळा.
समृद्ध शाळा घडवते विद्या विद्यार्थी घडवते गुणवान. खरंच मी किती भाग्यवान, खरंच मी किती भाग्यवान. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. मानवतेच्या संस्कारांचा परिपाठातून जागर आहे. मानवतेच्या संस्कारांचा परिपाठातून जागर आहे. पाटील मॅडम पाटील मॅडम प्रेमळ आमच्या, पाटील मॅडम प्रेमळ आमच्या, ओठी त्यांच्या साखर आहे. कोणी विचारू प्रश्न कितीही, साधे सोपे उत्तर आहे, साधे सोपे उत्तर आहे. म्हणून म्हणते पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे, शाळा माझी सुंदर आहे. कुंभार मॅडम आई समत्या, कुंभार मॅडम आई समत्या, नाही कुठले अंतर आहे. सर आमचे पण शिस्त लाविती, त्यांच्याविषयी आदर आहे, त्यांच्याविषयी आदर आहे. म्हणून म्हणते पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे, शाळा माझी सुंदर सुंदर आहे. निकाल आमचा अभिमानाचा, निकाल आमचा अभिमानाचा, शंभर पैकी शंभर आहे. म्हणून म्हणते पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या या पावन सोहळ्याचे सन्माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझे वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित पालक व उज्ज्वल भारताचे भविष्य असणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, प्रजासत्ताक दिन हा एक भारताचा प्रमुख राष्ट्रीय सण आहे आणि आज आपण सर्वजण मोठ्या आनंदाने, उत्साहाने संपूर्ण देशभरात साजरा करत आहोत. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाचा राज्यकारभार चालवण्यासाठी संविधानाची गरज होती. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या मसुदा भाषण समावेशक संविधानाची निर्मिती केली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या मंगलदिनी आपल्या देशात संविधान लागू करण्यात आले. या घटनेने आपल्याला अनेक अधिकार व कर्तव्यही दिले आहेत. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक देशभक्तांनी आपल्या जीवाचे अपहरण केले आहे. यामुळेच आज आपण स्वातंत्र्याची फळे चाखत आहोत. झेलल्या स्वातंत्र्यवीरांनी गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, झेलल्या स्वातंत्र्यवीरांनी गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, म्हणूनच आज आपण अभिमानाने उभा आहोत या मातीवर, म्हणूनच आपण आज आपण अभिमानाने उभा आहोत या मातीवर. आपल्या देशाचे वीर जवान आपल्या जीवाची पर्वा न करता देशाच्या सीमेवर मातृभूमीच्या रक्षणासाठी डोळ्यात तेल घालून उभे आहेत. त्या सर्व वीर जवानांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. आपले आपणही आपल्या देशाच्या योगदानात व विकासात विकासात आजच्या प्रजासत्ताक दिनी निश्चय करूया. रंग शेवटी मी एवढेच म्हणेल, शेवटी मी एवढेच म्हणेल, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, उत्सव देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमांती गुंजावा, दिन हा प्रजासत्ताकाचा सदैव चिरंजीव व्हावा, सदैव चिरंजीव व्हावा. धन्यवाद.